नमस्कार मित्रांनो, तर काल सोशल मीडियावर मी वकील साहेबाचा एक संतूर साबणीविषयी व्हिडिओ त्या ठिकाणी टाकला होता आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट त्या ठिकाणी केली की अ, संतूर साबण ही महिलासाठी आहे आणि महिलाच त्या ठिकाणी सुंदर त्या ठिकाणी दिसतात. तर कुठेतरी अ, वकील साहेबांनी सुंदरतावर मात या ठिकाणी केलेली आहे. तर एक ही संतूरची जाहिरात वकील साहेबांना सुद्धा या ठिकाणी करावयास मिळावी अशी मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून हिंदुस्थान लिव्हर कंपनीला या ठिकाणी केली होती. वकील साहेब, त्याच्यावर बऱ्याच जणांचे कमेंट आले की खरंच वकील साहेब लय सुंदर दिसू राहिले म्हणजे दिवसेंदिवस, खरंय का?
हे तर तुमचं प्रेम आहे की बा सुंदर कोण आहे. तुम्ही ज्या दृष्टिकोनानं आमच्याकडे बघता तसं आम्ही वाटू. आता सुंदर हे तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं आमचं कदाचित आम्ही सुंदर बी दिसत असेल. आता माझा चेहरा तर मला कळत नाही की सुंदर आहे कसा आहे, पण तुम्ही माझ्या आरसा आहे सर्वजण. तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि त्या प्रेमाच्या भावनेतून माझ्याबद्दल जे गोष्टी तुम्ही मांडसाल आम्ही त्या शंभर टक्के स्वीकारणार आहोत. आणि खरंच सुंदर असेल तर हे हे आहे आमच्या या मायभूमीची कृ- कृपा.
अरे पण वकील साहेब, बरेच जण म्हणे, मला एका जणाने कमेंट केली म्हणे थंडीचं वातावरण आहे म्हणे, वकील साहेबांनी ना- वकील साहेबीन बहीण मेथीचे लाडू केले असं म्हणे, मेथीचे लाडू आणि वकील साहेब गोलगोटिंग दिसू राहिले म्हणे, हे गोलगिटी एकदम.
आता काय आहे, आपलं शरीरच तसं आहे, त्याला आपण काय करणार? जे देवानं दिलं ते सांभाळणं आहे आणि देवानं ते तुम्हाला असं वाटत सुंदर आहे तर सुंदरच आहे.
हा.
आणि काय मेथीच लाडू तर प्रत्येक घरात आहे, एकटे वकील म्हैस काय सगळेजणच करायले.
नाही, पण मला वाटतं वकील साहेब, मेथीचे लाडूचा असर तुमच्यावर जास्त दिसू राहिला, कारण एकदम मेथीच्या लाडू सारखेच गोलगिटीक तुम्ही या ठिकाणी दिसू राहिले. ते चष्मा, ते शरीर संपत्ती म्हणजे एकदम फुटबॉल वाटलं तुम्ही, फुटबॉल. <laughs> हा, जा वकील साहेब.
धन्यवाद.
हा.
प्रेम आहे तुमचं भुजंग साहेब, प्रेम आहे, असंच प्रेम राहू द्या.
पण मी म्हणतो थंडीचं वातावरण, मेथीचे लाडू थोडे कमी खा, कारण की ना थोडं जास्त लाडू गिडू खायचं तर अजून जास्त गोलगिटी खायचं बरं.
काय आता जे आहे ते.
तर मित्रांनो, तर वकील साहेबांनी सांगितलेलं आहे की मेथीचे लाडू सगळीकडे आहे, त्यामुळे माझ्यावरच मेथीचा लाडूचा असर या ठिकाणी होणार नाही.
यात.
आणि ही माझी सम- अं, ही निसर्गाने दिलेली माझी ही शरीर संपत्ती आहे, तर त्यामुळे जे आहे ते असं वकील साहेब या ठिकाणी सांगत आहेत. पण वकील साहेब, खरंच तुम्ही एकदम सुंदर या ठिकाणी दिसत आहे आणि कुठेतरी त्या संतूर साबणातली जी महिला जी ऍड आहे ते ऍडला सुद्धा लाजवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करत आहे, कारण या वयामध्ये एवढी सुंदरता टिकवून ठेवणं म्हणजे सोपं नाही आहे. तर कुठेतरी त्या संतूर साबणीला न्याय जेव्हा मिळेल जेव्हा तुमच्या माध्यमातून ती ऍड त्या ठिकाणी तयार होईल. आणि हीच गोष्ट मी सांगत असताना बऱ्याच जणांना हसू या ठिकाणी आला, पण कुठेतरी वकील साहेब खरंच एक डॅशिंग पर्सनॅलिटी वकील साहेब या ठिकाणी होत आहे. वकील साहेब तुमचं बरं खरंच ठीक आहे. Okay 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 okay.
धन्यवाद, धन्यवाद.